पुन्हा एकदा आईच्या नापाचे भांडणं लागले सकाळीच लागले होते. अजून एकदा लागले.
बायला ते
का भांडताय बापा तुम्ही चार चार वेळा आईला? हा?
आता झोपलोय मला म्हणते मी बोलणार नाही हिला सांगते
अहो आमच्या दोघींच चाललंय आता दसऱ्याचं धुणं सारवण करायचं ना मग मला आत्या म्हणल्या सगळं धुवून घे मी गावाकडे जाणार आहे घट
तुम्ही हा. हा. हा.
कोणाबर जाणार आहे?
बसवायला जायच्यात ना.
जाणार आहे कोणाबर
हा?
तुम्हाला पाय नाही का काय जायला
इष्टीने जाते
पण मी येऊन दिलं पाहिजे ना तिथं
पाय नाही काय माझा
हा तुम्ही कुठं जायचंय
येऊन देणार नाही मी ते तुला हा
हा मग तिथलं सगळं धुणं सारवण करा आणि घट पण बसवा.
इथं बसून घर काय इथं बसून द्यायचं ना काय
कुठं हिथं पोरत मग गप बसतो तू गावाकडे चल तुला धावतो काय ती
नाही हा
अहो पण तुम्ही का उगं भांडण करताय?
हा हा
कशा काय ते आई आईवर दात धरताय?
अहो असंच करतात भांडण
सारखा मोबाईल बघते म्हणून दात धरताय. हा?
कुठं मोबाईल दिसतोय का हातात माझ्या आहे का मोबाईल
अगं आता साडी बघते म्हणून नाही मोबाईल.
बघून बघून मोबाईलला बिघडून टाकलंय तिने
हा.
अयो
हा?
हम्म.
आपा सकाळी मोबाईल आणायला चाललं होतं मी तिला एक मोबाईल घेऊन देतो
कोणाला? सकाळी एवढी मयान आता नीच ग उपाशी बाई असल्याचं काम झालंय.
अहो मला म्हणलं पूजा मी मोबाईल घेऊन येतो
करती तशी ती
नाही आपाचं तसंच आहे स- साधलं शिजी शिजीन आता झाली पोटभाजी हा म्हणजे गोड बोललो तर आपा लई चांगलं आपाला
म्हणजे ते काय असतं?
गोड बोललं तर नाही.
थोडं थोडं वाईट बोललं एखादा शब्द नाही हा हा- एखादा शब्द
या हाताने तिने बांधणं काढल्या ती सकाळी.
मी हम्म.
वाकडं बोललं का नाही लगे आपा असं करतात अरे गावाकडे बी असंच करतात.
हाताने वारणं केल्यात मी
अहो
नाही गावाकडे बी असंच करतात
म्हणतोय गावाकडच्या घराला दोन दार बसवायच्या ती
आपणला रोज भांडायला लागत
हम्म.
म्हणजे एकदा कुलूप लावून टाकलं म्हणजे परत इशे नाही मग ही गट उठल्यावर बसवणार होतो मी त्याला म्हणतोय
बसवायचं मग कोण आडवं आलंय काय नाही बसवा की मग बसवा की मग.
बरे बसवा की मग
आता जवळजवळ पाच सहा वर्ष झालं दा घर बांधून टाकलेले तर आलेलं मग आता काय तुमचं नाव घेतलंच नाही मी आय तुम्हाला लय का नाही खोटं बोलायचं खोटं बोलायचं पण रुटून बोलायचं पण म्हणलीच नाही की.
मग आता काय म्हणते मी त्यांच्या सगळं बोलणारच नाही निवळ मी ऐकलंय माझं डोळ कानलंय हित हा ही पोरगी म्हणजे तुम्ही आपलं काय बी करा बाया म्हणले का नाही तू
अहो ह्याच चाललंय आपा.
आमच्या एकट्याचं चाललंय. तुमचा विषय आम्ही
त्याबद्दल हे
ते
घेतलाच नाही
करती
असं चाललंय आमचं चाललंय गावाकडं राहायला जायचं. त्याच्यामुळं गावाकडं दारा बसून घ्यायचं तर. आणि एक दोन महिन्यात आम्ही निघणार आहे गावाकडं. ह्यांना नेहमी सुट्टी लागली की. मग तिकडं काय भांडणं करायचं गावाकडं? ते करा भांडणं. मग आ-
सकाळ जर मग विचारलंय का भाकर खाल्ली का झोपलाय तसाच हा?
ते रोजच आहे एकदा सोडून एकदा सोडून चार बार खाल्ली आहे.
एकदा सोडून.
चार बार खाल्ली एकदा तुकडं खाल्लं एकदा
काय काय खाल्लं कोण होतं
तुकडं नाही खाल्लं.
हं.
म्हणून ते बरं त्या पोरीने खाल्लं हा?
मग काय खाल्लं भाकर खाल्ली का नाही
तुला माहिती असतं का नवरा काय
भाकर अर्धी भाकर
हं.
खातोय काय नाही तो कधी मला जेवायला वाढलंय का हा?
माझा विचार केला का बायको खाते का उपाशी मरते मग कोण करीत असतं बायको बायको आहे का चुलीमोर सुनाई चुलीमोर का बायको चुलीमोर आहे का पण तुम्ही माझ्यावर का म्हणून भांडताय पण नाही तुम्ही माझ्या पण का भांडताय नवरा माझ्या सगळं भांडलं मी कशी ध्यान द्यायची आपा का नाही माराय बघताय बायको मिली म्हणता या मगाशीच म्हणलं बायको मिली मला कोण नाही आता कशाला म्हणताय
बायकोचा विचार नवरा नसतो करत बायकोच्या हात बायकोच्या ताब्यात असतं स्वयंपाक पाणी करायचं काय माझा अधिकार माझा अधिकार बायकोवर आहे, सोनवा अधिकार नाही तुझं काम आहे नवऱ्यावर ध्यान द्यायचं हा होय.
कधी म्हणलं हो आपा तुम्हाला काय वाटतं?
मगाशीच म्हणलं
का म्हणलं?
पाण्यातच ढकलून देतो.
ए म्हणलं का नाही हा म्हणलं मग आता कशाला म्हणता नाही म्हणलं
बरोबर आहे म्हणलं ना मला थांब मी आज झेंडूबाम माहितला माझं डोकं दुखत होतं म्हणलं बायको असून मला मिळाल्यावर नाही म्हणलं
हा.
हं.
झेंडूबाम पण उठून आणून द्यायना मग मी काय म्हणू म्हणून दे सांगून दे त्या युट्यूबच्या ह्या अं, बघतात त्यांनी हा?
नाही मिली तर मग आम- अहो बायको मिली म्हणलं मग कशाला?
हाक दाखवतो बायकोवर हाक कशाला दाखवतो मग बायकोवर
मग बराबर तुझं काम आहे ना नवऱ्याला बघायचं तुझं काम आहे नवऱ्याला बघायचं मला बाकी सांगू नको
अहो नवऱ्याला बघाय ब- नवरा काय बारकं पोरग नाही
टेन्शन मध्ये आली पोरगी
हा.
नाही नवरा बारका नाही
बरं डोकं कोणी चोळलं मग?
ह्या पोरीला म्हणलं बाम थोडी बाम लावर
आ कुठलं दुखताय म्हणून करते जण
मी बाम दिली तुम्हाला आणि लावा म्हणलं
मग ते मला धुणं धुईचं या धु की माझं धुणं मग तेवढं मोठं बघू लय धुणं
नाही
धुवायचंय की.
धुणारी नाही तर
मी काय धुत नाही होय तुमचं कपडा असं काय मला बोलायला लागलाय कपडे कोण धुत मीच
गावातली
मला धुणं
धुती.
माणसं गावातली माणसं तिथे त्यांचं कोण काय करत नाही
धुया जायचंय म्हणजे. हा एवढं मी म्हणतो तर हिला काम फुटला का उठून यायचा
पण
तर माझे सगळं भांडण मला हाणाय माराय उठतं तुमची काय तुम- माया करायची नाही हाणाय मारायची नाही
हाना मारायच्या आजचं चाललंय माझं डोकं दुखतंय. हा
आ, इकडं भांडतात तिकडं भांडतात त्यांना भांडतात तिकडे
नाही हाणाय मारायची आ- तुला झालं या
बरं आपा तुम्ही तिकडं खाली वहिनीला बांधता आईला बांधता पूजाला बांधता सगळ्यांना बांधलं तुम्हाला कोण बघणार मग?
क- करते ती तशी
काय केलं?
नाही ह.
हा
अरे
काय वहिनीने काय केलं?
तिकडं तिकडं गेलं ते
ह्यांना आपण
हा.
मग तिथं गेलो मी त्या पोरला म्हणलं चहा कर तिने केला चहा चहा पिलो मी
हा. हम्म.
पिलं तर नाही म्हणतात पिलं तर नाही म्हणतात.
नाही नाही म- मी मी म्हणतो का नाही केला चहा.
थांब की ऐक कधी तर दे.
चहा पिलो
ऐकू द्या की
हा.
पुन्हा मी म्हणलं का माझी तेवढी रग आणि दोन तीन सदर दोन टाकते तो हा धुती घे हा धुती घे हा आला का नीट सांग की धुती घे मग आणि पुन्हा काय म्हणते या पूजा
हा.
अयो मला मग
नाही काय तिथं मोकळी
होय.
आले तिथं आले आल्या मला सांगायला फोन लाव पोरीला त्या फोन लाव पोरीला फोन
हा पूजा तर नाही काय तिथं हा
हा.
मन म्हणलं तू फक्त माझं तीनच शर्ट धुवून माझे रग धु हिला म्हणलं बाकी धुणं माझं इथं धुवून टाक हा
म्हणलं ग बसा
रगन कपडे धुवून कुठं जायचं या?
हा मग पांघरा नको व्हाय तिथं मी हातारलेली कुठे बी लोळलेली आता गड बसायच्यात निर्मळपणा नको घरात हा
हाय की आय आपाला धो. आय आपाचे.
अरे वागा झालं तू लागली लाट्या पायाला खाती राहती हा?
हम्म तर लय अहो तुम्हीच जा डेली फुटायला लागली ती मोरची
चारशे रुपयाचा बाजार झाला की सहाशे रुपये गाळलं काल तिने माहिती का तुला
नाही ना
कस काय?
मला आल्याला सांगितलं म्हणजे माळव लय स्वस्त होतं
होय.
माझं स्वस्त होतं ते वाटेला टाकलं बघ फुकाटच होतं एक एखादं स- स्वस्त असतं एखादं महा हे असतं.
म्हणले का नाही तू? सहाशे रुपये राहिले म्हणले का नाही? काय केलं सहाशे रुपये? हा काय केलं सहाशे तुम्ही कोण म्हणजे नवरा आहे तुझा माझ्या लेखाने दिल्यात मग ती नाही विचारित तुझं काम होतं म्हणायचं चारशे रुपयाचा बाजार आणला या आणि पांडव की सहाशे रुपये माघारी आल्या तर या जर लागलं तुला तर परत त्याला घे.
काय केलं तुम्ही कोण विचारणार मला मला तुम्ही दिलं का मला पैसे लेखान दिले लेख विचारीन नाही लेख विचारीन मला आई पैसे आहेत का गेलं? नाही त्यांनी दिले ना पैसे हे विचारीन तुम्ही विचारच नाही मला नाही तुम्ही विचारच त्याला माहिती आहे आई देते का नाही नाही द्या- ते- त्याला माहिती आहे आई देते
तू म्हणले का
बरं राहू दे की आता काय आता काय कुठं जाणार आहे घरात बाहेर?
का नाही नसल्या असल्या टायमाला देते देते तुमच्या निघी खर्चच नाही कुठं बी
का देत
काय कुठं बी ही नातवंड आहेत माझ्या माग हा तू काय आणते नातवंडांना काय आणलं तो काय आणलं तो
हा नातवंड आहे हा मला नाही ते नातवंड काय माहितीच नाही काय आणायचं तुम्हीच लय आणता काय काय आणलं काय आणलं तुम्ही काय आणलं तुम्ही काय आणता
तुम्ही काय भांडता? आप आणतात कुरकुरे चॉकलेट दात खराब होत्या.
हा तसे दुसरं काय
होय एवढा कालवाय तरी पूरच आहे का वर ध्यान अभ्यास करती पोरगी इथं दिसतंय का?
हम्म. हा तुमच्यासारखी शहाणी पोरगी आहे.
ती रडत नाही माझ्याशिवाय राहत नाही करमत नाही.
अरे आपल्याला भांडण्याशिवाय करमतच नाही ते पूजा संघ भांडणं करताना माझ्या नाही काय म्हणलं तरी म्हणतात मला म्हणलीच आता आमच्या दोघीचं लेपडे विषय चालाय
आता म्हणली मी पुन्हा ऐकतोय बाहेर. आता म्हणली मी
अहो हा बघा
म्हणलीच नाही
नसती त्यांच्या बरोबर बोलत.
लेपाट फाटलंय का नाही
म्हणलीच नाही मी तशी म्हणा
हा?
आत्या म्हणल्या
मला बाप म्हणून म्हणली तुम्हाला अशी
माझा बाप मार तुझा मार
एवढंच लेपाट शिव आपण
मग आता तुम्ही नाही तुम्ही म्हणताय की तुझा बाप मारतो
की बाप. तुझा मार की बाप. माझा बाप मारतो.
काय तुम्ही भांडणं करताला चाव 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 चाव.
हा?
बाप मारून तुमच्या यायची गरज नाही पण
जाय ना मी तू तुमच्या
आई होती तेव्हा आई मरू म्हणते आता बाप आहे तर म्हणते "ओय बापाला मार.
हं. मग काय म्हणतो खोटं कशाला बोलता
मग तू काय म्हणली तिला?
अय.
नाही खोटं कशाला बोलता मी म्हणलीच नाही तिला पण
अ, मी जाईन निघून तुमच्या भांडणाच्या कार करा.
नाही मी म्हणलीच नाही तशी काय लपाट फाटल्या लपट्याचा आमच्या दोघीच चालला विशेष तुम्हाला काय
अय चल. पिवड्या.
बाम दुखतोय
म्हणलीच नाही मी
बाम दुखतो का?
बाम डोकं दुखतंय.
तुम्ही नाही काम करा माझ्यासंग बोलू नका मला काय मागायचं नाही बोलू बी नका अन असू नका नसू मी बायको
तू बायको का कोण आहे? बोलू नका म्हणजे ती तुझ्या आई बापाला म्हणायचं. आई बापाला म्हणायचं नाही नाही तुझ्या आई बापाला
कसं आडवं भांडण बघितलं का?
आपा
म्हणायचं.
कोणची बायको
आपा.
मग तू काय म्हणते मग माझ्या संग बोल नका.
भांडल्यावर नवऱ्याला बोलन का मग नाही बोलल्यावर भांडणच होत नाही
आपा.
नाही बोलल्या म्हणजे मग जा तुझ्या माहेराला निघून.
ते नाही भांडणच होत नाही ते
जा तुझ्या माहेराला नाही बोलत तुला.
ओ आपा.
नको राहू तू.
हा
मी काय म्हणतोय पस्तीस वर्ष झालं लागणार तुमच्या आता.
हा, पस्तीस वर्ष असंच काढलंय बाबा हाताखाली पस्तीस वर्षाचे नाही चाळीस पन्नास वर्ष म्हण हा, तुम्ही कुठं बांधली बाया बांधतात काय घर बाया घर बांधतात का?
काय काय काढले हाताखाली? काय काय केलं तू? कुठं घर बांधून ठेवली? मग तू काय म्हणते? मग काय म्हणते मी पस्तीस वर्ष काढलं? कुठं घर बांधली का?
नाही बाया घर बांधतात का गडी बांधतात का बाया बांधतात घर
लागली सांगायला.
आपण बांधलंय गावाकडं घर घर घरकुल आल्याला.
बांधलं की. हाय ते जिकत होत हा हा बांधलं सरकारने दिले बांधून तुम्ही बांधलं या
काय? कोण म्हणतं घरकुल बांधलं पाटे लागली सांगाय. तो काय ते सरकारने सरकारने दिलं म्हणजे?
हा. कुठं कामाला नाही कामाला कुठं जाऊन केलंय सांभाळायचं काम मग काय म्हणतो मी बांधलं
त्यांचं कर्तव्य द्यायचं. त्यांना जनता सांभाळायचं काम आहे. त्यांचं कर्तव्य आहे. मग तू काय सांगते मला?
तर तो बरं ठीक आहे नवं घर बांधू आपण थोड्या दिवसात.
हा? तुझ्या तुझ्या मनाने जायचं गावाकडे यायचं नाही माझ्या संग अजिबात.
अ आपा.
नाही येत मी नाही येत कशाला येते तुमच्या संग
हा. आणि कोपळला आले तर बघ तिथं मारच खाशील तू.
हा मग का खा खाऊ दे
अ आपा चला नवं घर बांधू आपण.
तर यायचंच नाही तिथं तू.
आहे तुला नवं घर बांधून देतो का?
यायचं ताप तुझ्या तुझ्या लय ना.
अरे पहिल्यापासून अरे लगीन झालं असंच के- सगळं आहे बाबा
ग बसते का आता मग तुझ्या आईला तुझ्या?
आता काय तुम्ही आता हानता का तिला सारखा की माग कळत का तुम्हाला काय? अय आहे नवं घर बांधून देतो नको टेन्शन घे थांब थोड्या दिवस फक्त.
अरे जन्म गेला बापाच्या हाताखाली असंच या आपलं एक शब्द होता त्यांचं
जन्म गेला ग तुझं तुझा विचार करून करून माझ्या डोक्याच्या आईला घोडा लागला एक केस राहिला नाही.
होय नाही आपण एक शब्द बोलू तर दहा शब्द बोलतात आणि आपलं आपल्याला संताप करून घेतात आणि आपण नाही बोललं म्हणतात बोलत नाही कसं बोलायचं
मग? होय ग?
बरं ते आपाला झोपू दे कामावर जायचं संध्याकाळी.
आणि मी काय आडवी झोपते काय बोलायला आ, कुठं कुणाला पैसे देतात?
नाही जाणार कामाला. मग जातो मग आपलं नातवंडाला माझ्या पैसे लागतात मग
होय
ती पोर
जातो मी कामाला.
नाही कामाला जाऊ तर कुठं पैसे देतात हा रुपया
नाही देत.
होय आ, थांब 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 थांब, आता आ-
गावात नाही
माझे मलाच लागतात.
बरं थांबा. आता खरंच एक प्रश्न मला कामाचे पैसे काय करता तुम्ही?
काय करतो या?
काय?
माझ्या नातवंडाला लागतात मला पेट्रोलला लागतात मला चेन बाजी करायला लागतात.
आता पांडू कोण तर सारखं घेतात
माझा मी खायला
छान
पेट्रोलला पैसे
खातो.
भाजी म्हणजे काय
चेन माझी मग माझ्याकडनं सारखं पैसे असतात.
चेन म्हणजे काय दारू पितो का बाया ठेवतो का काय करतोय?
अहो
आता तुम्हालाच
हा?
पै पैसे माझ्याकडनं घेता तुम्ही सारखं पाचशे हजार पाचशे हजार.
माहिती ते काय करताय ते
कवा घेतला हजार पाचशे तुझ्याकडून?
बघ घेऊन करून नाही म्हणतात
काल काल सकाळी दोनशे दिले तर काल पण आता
कवा? सकाळी दिल्या लोक दोनशे रुपये तुम्हाला पेट्रोल टाक पेट्रोल टाकलं. शंभर माझ्या पैसे आहेत नातवंडाला लागतात.
आता माही सगळं वाढायला लागलं.
घेऊन घेऊन नाही म्हणतात तुमच्या समोर पोरं पोरच करतात.
हा. ठीक आहे मा पोरांना लागतात मला पैसे.
मग
ते पे
कुठं आणते डागी वीस एक रुपयाचं खायला आणि पुरं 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 कुरकुरं आणलं का दहा रुपयात कोणी चकल्या आणलं का दहा रुपयात वडापाव आणला वीस
ते पिवडे ते पिवडे बघ तिथं
बाबू
रुपयात
झालं असत कशाला चारता तिला
आपण खायला खातो का नाही खातो का नाही
त्यालाच म्हणायचं खायला आणतो मी खायला आणतो मी
खाय बारा हजार पगार आहे आपा तुम बारा हजार पगार मग
कशाचे बारा हजार आणि किती दिवस जातोय कामाला झालं बारा दिवस कामाला गेलो घरी बसलो कालच्या धरणं आता नाही जायचं म्हण पंधरा दिवस नाही जायचं
ए, चल पिव
घरी भांडाय ना गं माणसांना घरी
आता.
पिवड्या चल ग बाबा.
राहिल्यावर.
हा?
चल
सुनाला भांडायचं बायकोला भांडायचं लेकाला भांडायचं ह्यांना कोण बघायचं नीट सगळ्याला भांडल्यावर
अगं फुटायला लागली की खाऊन खाऊन
ओ आपा
मी लागली फुटाय का तुमची डीर लागली फुटायला
कशाला लागली करायला
झोपा तुम्हाला जायचं का नाही कामाला झोप
विचार केला का भाकर खाल्ली का विचारलं का
कलांगडे लागले फुटायला ते नाही ही कलांगडे लागलं मीच खाल्ली नाही तर तुम्हाला कुठं खा म्हणू मीच जेवली नाही अजून विचार तिला जेवली का तुमच्या कारा कारा पाणी सुद्धा गोल लागा
ए, पूजा.
कोण माझ्या कार कार अगं तू माझ्यासाठी राहायची होय हा राहिली उपाशी
नाही हा, तुमच्या कारा कारा हा. राहायची नाही राहिली उपाशी तुमची तुमचं तुम्हाला म्या कळत नाही तुम्हाला पुन्हा कळत नाही
ओ आपा अहो, आय हाय म्हणून संसार केला नाही तर
ऐ
तुम्हाला कोण कळत नाही
काय
दे बस आय हाय मग संसार संसार केला लागला तिची बाजू वाढायला हा
हम्म नको आईचं आईचं सांगू नको आपाचच खरं कर
बर आपा हाय म्हणून आहे आपा आहे म्हणून आम्ही जगलो
हम्म
आप आप आहे म्हणून जायला
या
आपण जगेल तुम्हाला
विषय नाही लांगडा
काय
नाही आपण
असून दे खोळा असून दे याडा असून दे हात तुटलेला असून दे पाय तुटलेला असून दे बाप म्हणजे बाप म्हणजे ही शान डोक्यावली टोपी असती माहिती का
हम्म हा, बापा ही का असं भांडायला पाहिजे ना असं भांडायला बाप पाहिजे
बर बर नाही नाही मी कुठं काय म्हणलं डोक्यावर
हा नाही
नाही
केस नाही पण टोपी पाहिजेत मला
नाही.
नाही बाप ही भांडायला सारखा घरातल्या माणसानं
ना मी म्हणतो बाप कसा असून दे
मी काय म्हणलो का ए आहे तू गप्प बस आपा जेवायला वाट चल.
नवरा जर गेला तर कुकू तुझं पुसन एवढं ध्यानात ठेव हा.
हं, चला चला चार्जिंगला लावतो तुम्हाला
सगळ्याच पुसतं माझंच नाही सगळ्या बायांचं नवरं मिळत खूपच पुसतं
हं.
त्यांचं सारखं
मागायला कारकर जातो
हा झोपा इथं बस हे आपला मस्त
अरे मी झोपलो इथं कुशाल म्हणते मी त्यांच्या सगळं बोलणार नाही
पण नवरा आमच्या दोघीचं चाललंय
तुम्ही पण बोलत नाही कधी कधी ए पिवडे चला ए
तुला असं काय मला मागायचे धंद होय
हाय का
काय येड्याला नाद लागते काय ते वय.
आज मी नादी लागली का आता हुन कोण आलं आता आमच्या दोघीचं चाललं विषय तिला विचार आमचे लेपटे चाललंय म्हणली लेपाडे ले फाटले आता हे टाकून देऊ वाटा म्हणलं ती टोपलीवाली बाई येते का त्या बाईला देऊन
तिथं जा.
हम्म
टाकली लेपाडे हे म्हणलं आम्ही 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 असं दोघी विषयच बोलतोय ना तर शिव म्हणलं एवढं
नाही तर त्या म्हणल्या एवढा शिवून टाकू.
बरं चल चल नवीन त्याला चदर आणतो कशाला मा इथं स्क्रिप्ट लिहायची मला नंतर तेवढ्या चल
हा. आणि ग- आले कुत्र्यानं वासा वासा धावत जणू काय पिसाळ कुत्रा आले अंगावर असं आले अंगावर धावत.
पिसाळा.
आम्ही तर नाव बी घेतलं नाही गाव बी घेतलं नाही.
काय म्हणली पिसाळा कुत्रा आल्या म्हणे म्हणजे बापाने पुन्हा यावं तुला भांडायला
मग पिसाळ कुत्रा असंच अंगावर येतं चौथं नाही पिसाळ कुत्रा असंच येतं त्याला चवण चोथा पळत नाही वळत नाही आणि घेऊन पळत.
गपकी आहे ते आपा आप आपा काय म्हणले ऐकलं का
आता मग सगळं आहे तू करतो काय आता तूच बघ कशी बोलते ती हा ते सगळं कुत्रा होय.
ए ए आहे तुला कळतं असं बोलतात का आपाला हा?
मग आता काय जाऊनच अंगावर येतंय म्हणलं काय
अ भांडण लावताय व्हय तुम्ही
मी कुठं लावतोय बा
मग काय झोपलेत काय जायची गरज आहे का सांगायला?
नाही धावूनच येतंय की नाही अंगावर आम्ही नाव बी घेत नाही गाव बी घेत नाही बोल नको म्हणतात ते जाहीत ना आता कुठे जायची मी म्हातारपणाला तरुणपणी राहिले म्हातारे म्हातारपणी कुठे लावते आता माहेरला जा तिथेही राहून देत नाही गेल्यावर
नाही येत जा
नाही तिथे गेल्यावर राहून देत
आ,
बघ तिथं तुझी
नाही.
काय अवघड आहे बाबा इथं स्क्रिप्ट लिहायची आहे.
भांडी जाऊ.